डोंबिवली पश्चिम येथे दीपेश म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने गोकुळाष्टमी निमित्त स्वराज्य दहीकाला महोत्सवाचे जोरदार आयोजन करण्यात आले होते. गायिका सोनाली सोनवणे आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुप्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते यांच्या आवाजाने संपूर्ण डोंबिवलीकर मंत्रमुग्ध झाले होते. शिवसेनेचे युवा नेते आमदार आदित्य ठाकरे, डोंबिवलीचे ए सी पी पवार, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश मोरे, माजी नगरसेवक रमेश म्हात्रे आदी मान्यवरांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. या कार्यक्रमामध्ये पंधरा ते वीस गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये दहीहंडीला पहिली सलामी देण्याचा मान साई रागाई गोविंदा पथक, जुनी डोंबिवली यांना देण्यात आला. गोविंदा व कृष्ण भक्तांनी कार्यक्रमास अलोट गर्दी केली होती. वैभव पाटणकर, डोंबिवली.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.